आपला आणलाच नाही काय इमान?
घरी आहे घरी.
मान्यवरांच्या हातून आणि श्रीफळ श्रीफळ फोडून उद्घाटन झालेलं आहे आणि
हो.
नारळ फोडायचा कार्यक्रम झालेला आहे. आता इथे रिबीन कापायचा कार्यक्रम चालू आहे. प्रभाकर शिगुण यांच्या हाताकडे रिबीन कापण्याचा कार्यक्रम संपलेला आहे. सुंदर असं झाल्याने उद्घाटनचा सामना झालेला आहे. पहिला होणारा सामना आहे तो साई कृपा गिम्हवणे विरुद्ध वक्रतुंड. दोन्हीही कर्णधारांनी नाणेफेकीसाठी यायचं आहे. छापा आहे. साई कृपा गिम्हवणे यांनी तो जिंकलेला आहे. दोन्ही संघांनी जरा इथे लाईन अप करायचं आहे. दोन्ही संघांनी लाईन अप करायचं आहे. ओळख होत आहे. सगळ्यांना दोन्ही संघांना बेस्ट ऑफ लक असे बोलून सामन्यात ओळख. आता वक्रतुंड यांची ओळख होत आहे. दोन्ही संघांनी हॅलो प्रभाकर शिगवण यांनी जरा सुंदर सुंदर
गावाचं सांगितलं चार टाक म्हणून.
सामना पहिला षटक घेतो तो अनिकेत वक्रतुंडच्या धुवाधार फलंदाजाच्या समोर आणि मॅचला सुरुवात. पहिलाच बॉल आणि हा सुंदर मारलेला चेंडू. पाहूया किती रन्स मिळतात त्या आणि गचाळ क्षेत्ररक्षण.
तीन धावांची भर पडते ती वक्रतुंड संघाच्या खात्यामध्ये. काहीस आणि हा दुसरा चेंडू सुंदर असं क्षेत्ररक्षण, शांत असा खेळ पाहायला मिळतो आपल्याला दोन्ही संघाकडून. कुठल्याही प्रकारची घाई गडबड नसताना आपल्या संघाला आणि हा सुंदर पकडला झेल. पहिलाच धक्का बसतो वक्रतुंड संघाला आणि विजय त्याची जागा भरून काढण्यासाठी येतो तो रुपेश. शांत प्रशांत शिगवण एक दुसऱ्याचा षटक घेऊन आले ते अनिकेत. आणि हा चोरटी धाव मांडता येणार नाही, पण चोरटी धाव घेतली ती. आणि हा बाद. काहीशी पडझड चालू आहे वक्रतुंड संघाची. दोन धावा. सुंदर क्षेत्ररक्षण लावलंय ते कर्णधाराने आणि हा मारलेला नाही, मारण्याचा प्रयत्न पण तो काही षटक संपलेला आहे. चोवीस आणि हा आणि दिलीप गोले याने हा झेल सोडलेला आहे आणि बाद. काहीस जमलिंग झालं. संघासाठी चौथ्याने वैयक्तिक पहिला असं घेऊन आलेला षटक आणि हा सुंदर असा झेल पकडलाय. खेळाडू बाद झाला.
आणि सुंदर असं त्यांचं थ्रो आणि तो खेळाडू बाद करण्याच्या प्रयत्नात, पण काही त्यांना यश आलेलं नाहीये. दोन आणि सुंदर मारलेला फटका पाहूया. आणि काहीस आणि हॅलो, सामन्याला सुरुवात झालेली आहे. कृपया बॅट्समन आपण जरा रनिंग करायला मैदानाच्या बाहेरून करा. अनेक क्रीडांगण गाजवलेले महेश्वरे आणि हा मारला सुंदर फटका बघूया झेल होतोय का पण नाही. बाहेरून करा जरा, जेणेकरून मैदान उकरू नये. आणि हा चोरटी धाव म्हणतात त्याशी सुंदर असं खेळाचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतंय ते साई कृपा गिम्हवणे यांच्याकडून. आणि हा मारलेला सुंदर फटका पाहूया काय होता, पण तो कॅच ड्रॉप झालेला आहे. वैयक्तिक पहिलं आणि संघासाठीही पहिलं असं शतक घेऊन आलेत ते आर्यन.
वाया को थांबला.
काहीसा एक पहिल्या ओव्हरच्या समाप्तीचा धावसंख्या होती ती सतरा. काहीसं महागडं पडले षटक. विजय संघासाठी दुसरा आणि वैयक्तिक पहिलं असं घेऊन येतोय तो बॉलर विजय. वक्रतुंड गिम्हवण्याचा नावाजलेला खेळाडू आणि साई कृपा संघाचा नावाजलेला खेळाडू किसन. मूर्ती लहान आणि कीर्तिमान मस्त सुंदर असा गॅप करतात ते किसन शिगवण.
कॉम्प्युटरांची बाकी हो सुशांत.
खेळाडूंना वारंवार विनंती करून सुद्धा मैदानातून धावू नका.
उशी आला झगडे
सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळते ती वक्रतुंड संघाकडून आणि सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळते ती साईकृपा गिम्हवणे संघाकडून. वाईट बॉल आणि
जा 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 जा. तरी आम्ही तुझी बॅटिंग केव्हा बघणार?
किसन बाद, त्यांची जागा
राम जरा मेन बॅट्समन अजून कोण होता आपल्या बघ.
निशान.
माईकचा आवाज कमी झाला.
त्या कमेटीचे पुरस्कृत निशान
बॅटिंगसाठी हे ऑफर आहे तीन सिक्सची.
इकडे गॅप कडे गेलो, मला वाटलं नव्हतं बॉल एवढे.
बॉल करीन बॉल
फॉल.
महेश तयार राहा धार लावून. नको नको तुमच्या सिक्सच मार. महेश जा, महेश महेश जा, महेश महेश. ए अण्णा हे बॅट्समन बरं केलं हे बघ माहिती का महेश
चांगल्याच केलं आम्हाला जायला तसा.
महेश महेश जागड्याने एक सुवर्ण संधी आहे. तीन बॉलवर तीन सिक्स मारले तर त्यांना शंभर रुपयाचं रोख पारितोषिक आलेलं आहे. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर स्कोअर झाला तो एकोणतीस. तिसरा षटक घेऊन येत आहे संघासाठी तिसरा आणि वैयक्तिक पहिलं. बोला नाही रुपये. चला, विजयी संघ.